बाई, झाडं नव्हते म्हणून तू समोर गेली. ह्या बाया तुला शिवा दे का एवढ्याला दूर ढग टाकते म्हणून. मग तुला झाडच नव्हते तर तू ढग दूर नाही तर का जवळ टाकणार होती का?
तुझ्या पाशी आणून टाकू का? एवढ्या जणी बाया एका ढग करायचा.
मला का समजत नाही का?
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते.
पहा मंडळी, आता सासू सुनांचा झगडा चालू आहे इथं.
तर बघा आता गमती गमती भांडण करता करता यांचं खरोखर भांडण झालं सासा आणि सुनांचं.
गीताबाई ना गीताबाईची लाडकी सून नाही का? आता लाडकी नाही राहिली, चांगली भांडत आहे सासूसोबत.
तर बघा,
पहा अशा सुना राहते आजकालच्या.
आम्हाला 4 तास नाही नेत, 2 तास नेते.
सासू बिचारी समोर गेली, सासूले कशी कशी बोलत आहे पहा आता तुम्ही.
सुरुवातीला छान यांच्या गमती जमती अशा सुरू होत्या नेहमीप्रमाणे, कारण गमती जमती करता करता जर शेतातली कामं केले तर कामं केल्यासारखं वाटत नाही.
हा पूर्ण सांग कसं होतं. हा हो हो
त्यासाठी मग सगळ्या बायका मिळून गंमत करत होते.
थोडं नाही चुना लावत तुला,
पण यांचं खरोखर कधी कसं बिनसलं ते कोणाला कळलंच नाही.
तुला चुना लावून सोडाय.
तर बघा कशा पद्धतीने गमती जमती करता करताच अचानक यांचा पारा चढला आणि सगळ्या बाया मिळूनही त्या गीताबाईवर बरसल्या आणि तिची सूनसुद्धा तिच्यासोबतच होती.
हो, तर पोरं तर संध्याकाळी सांगितलं म्हणजे म्हणून तुमचीच माय म्हणून पाहिजे कशी झगडते म्हणून आमच्या.
हा, नाही तर का मग.
असं नाही म्हणणार. मग ते माय तुटीला केसच नाही ठेवून.
<laughs>
आणि ते आता एकाच एक गेलं येतून तर.
हो, तर दोनच राहते ना, ते पुढं दोनच येते मग.
मध्ये येते ना.
4 तास घेतले आम्ही पण बरोबर.
तासात तास. कसं तासात तास एकच पकडायचं.
हो, तर एकच नाही.
सामोरून निघते. सामोरून निघते माझ्या नाही.
अशा बाई नुसती कापतच राहते, कापतच राहते. तुलीच तरी त्या मोबाईल कडे तोंड नाही दाखवाव का बरं?
पहिला ते एक निघलं पाहिजे लई.
कापतच राहते.
कापायचं नाही तर मग.
बाई बरं मग चांगली कसं वारत आहे बाई, अशी नाही का बाई आई?
या 2 तासवाले ते तशाच, 3 तासवाले तशाच ना, 4 तासवाले तशाच.
इकडे पाय बाई आई चांगली सारखं वारत आहे बाई आई.
एवढं आदव नाही येत ना फादव नाही येत रिकाम. 4 तास घ्या म्हणते, 4 तास. आणि नुसतं मांगाच्या मांग मांगाच्या मांग राहायची.
हो जवान आहेत का बाया?
झालं मस्त भांडणं झाले आता यायचे.
नाही झालं म्हातारी 80 वर्षाच्या.
मग आईची म्हातारी नाही आहे का?
गप्पा आमच्या वाणी नावना बीड शिकून जा.
तुम्हाला करा लागलं म्हणून केलं, आम्ही काले करून.
हो ना, आयत्या घराचे नागोबे होय.
हो मस्त आयत्यावर आयतं बांधून ठेवलं का नाही?
मग
घुसा म्हणे आल्याबरोबर
बांधा ना आता, आता करा कमाई ना बांधा. पहिले आमच्या संग झगडतो एवढ्या करण्याच्या आहे जशा करणं पड्यात.
आयत्यावर आयतं तर
हे तुम्ही खरंच झगडत आहे का मग?
का आता बोलतो त्या संगत बोला.
चार आहे का मग? आम्हाला आहे ना. काय करू?
तीनच नाही जा. मी इथं घेऊ लागेल ना कोडू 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 इरा मारते ना.
बाप्पा आता येतं दोन डार घेतले फक्त मी घेऊ लागतो म्हणते.
तीनच नाही जा मग इथं.
मग आता केवढी बाई हो आता म्हणावं. आता सारा तास शेल्यावर आणला हे आता घेतलं मुलीचं थोडं तर मी तर घेऊ लागत हाव म्हणते. मग आता केवढी म्हणा.
तशीच करते बाई मग.
कापते उली मग आपण कापत नाही
हो माग हो
आता मी कापतो ना, राहू देता मग आता.
तशीच करते. माया जवळ आल्या म्हणते वरवटत म्हणते मला जा लागते म्हणते समोर समोर म्हणते माया व्हिडिओ निघला पाहिजे म्हणते.
तुम्ही जा जा, हे तुम्ही तास घ्या आणि जा, मग रिकामं त्रास नको द्या मग.
मग
नाही तर का माझ्या
अहो व्हिडिओ काढत आहे ना तिथं.
हो.
काय करू आता त्या काय येणारच किती वर्ष वरचे आहे कामाले तर त्याच्या मागं लागायचं आहे आपल्याला. काय
8 वर्ष असं आहे म्हणलं कामाले.
हो कमाईच करून ठेवायचे तुम्हाला 8 वर्ष येईल.
मग कमाई नाही तर का म्हातारी झाल्यावर मग का खाशील?
तुम्हीच देणार आहे
काही नाही भेटत ना
लोकांनीच नाही देणार. तुमच्या माता हवे नाही, मी आपलंच कुडू कुडू खाई. मग कमाई करत राहते का काजीसाठी करत आपलं खासाठी तसंच ठेव.
जमा करून ठेवताव ना म्हणा.
जमा करून ठेवला आता जमा करून ठेवतो हे खातो, कोणाला 5-10 रुपये देत जाय आणि नाही रे बापू म्हणत आहे.
हो ना.
हो तसं कसं जमन 5-10 रुपये
मग नाही तर काय मरतवारी ते सरतवारी तेच खात मेल्यावरले का तर मग जाय रे जीवा म्हणत
मग जाऊन मरते मग तिथंच जाऊन राहते वाटून जाते त्या याच्यावर.
नाही
कोणाला न्याय नाही लागत मग तुला नाही तर कोणाला नाही.
बाबा. लोक आता का त्याले का पोरं नाही राहिले आणि त्याले कोणी राहिलं नाही तर ते का गावात
झाडं नव्हते म्हणून तू समोर गेली. ह्या बाया तुला शिवा दे का एवढ्याला दूर ढग टाकते म्हणून. मग तुले झाडच नव्हते तर तू ढग दूर नाही तर का जवळ टाकणार होती का?
तुझ्या पाशी आणून टाकू का?
मग आमचा हात तरी पुरते का तिथल्या दूर?
कायले एवढ्या जणी बाया तर एका ढग करायचा मग कायले मग 10 10 ढग करा लागते.
तर एकच करायचा मंदात, मंदात करायचा एकच.
मग मग नानाचं उपटत उपटत नाही आता सगळ्या बोलल्या वावराचा.
हो जमा करायच्या वेळेस का होते कसंही जमते.
मग कायले तो त्या माय ना कसं कोणा
हो काय
काय काढू नको आता.
मग
दोन दोन माया आहे हो तर म्हणणं
माझ्या मायेले काढते, माझी माय काढते बाई.
नाही माझी माय का तुम्हाला
मग मस्त हुशार आहे ना.
कापड आहे तू.
पहा मंडळी कसा झगडा चालू आहे यायचा चांगला भयानक. बरं झालं ह्या दूर दूर आहे, नाही तर एकामेकावर बी बरसत होत्या आता चांगल्या.
ए, आता अंजूले चार आले का?
मग न तिकडं गीता अक्का म्हणते, 3 तास घेते ना, मांग मांग राहते म्हणते.
बरोबर आहे ना.
एक ते तर 4 तास घेतली तर 1 तास वापून नव्हते वापून, म्हणून तर नाही का तू समोर गेली.
हो. मला आता चार आले.
आता नाही का?
ते म्हणते
कुठले चार येणार?
मांग राहते म्हणते मांग.
पाय बरं हायच आहे ना तरी गीताबाई.
मग
कुठले चार आले म्हणते, फक्त तुलाच येते का?
हो ना, एकटीलाच चार येते.
चार आहे तर चार नाही म्हणून का?
या.
कुठले चार
हो, तर म्हणून म्हणतो ना, आता दोघी मिळून, आता दोघी मिळून लागल्या गीताबाईच्या मागं.
बरोबर.
हो बाप्पा.
गीता अक्का नाही म्हणत तुले.
काहून अशा सुना आहे हो तुझ्या?
तसल्याच तसल्याच आहे का?
हा, कायले केल्या का कुठच्या होतं?
नेट लागला कामाचा का तसेच करते.
मामाजी म्हणते ना आमच्या मामाजीले.
हा.
त्याला नेट लागला कामाचा का तसेच करते.
आहे ना मग गीताबाई, तू आमच्या मामाजी मामाजी म्हणते ना.
हा हा.
हो.
मग जेव्हा काम ते आत्या नाही होत का तुझी म्हणते.
आता म्हणत जा.
तू चांगली 2 तास घेऊन ये ना बाई माझ्या बरोबर.
हो, 2च तास आहे म्हणे. ने हे कोण कापते एवढा? 2 तास घेऊन येते म्हणते तर.
आम्ही घेतो ना चारही तास. गीता अक्काला जा म्हणा 2च तास घेऊन आता. आम्ही घेतो चार चारही तास.
तिच्यावरच डोळा आहे खरं तुला गीताबाई बरोबर.
तरी नाही भरत.
कावरले असं नाही तर आता जेवाची वेळ झाली.
हो, म्हणून कावरल्या हो या.
आणि बघा आता गीताबाईचं आणि यांचं चांगलंच भांडण झालं. तर आता जेवण करायला सुद्धा गीताबाई एकटी माझ्यासोबतच बसली आहे, कारण त्यांच्यासोबत काही बसली नाही. बघा आता असं गमती गमती झालेलं भांडण हे यांचं चांगलं जोरदारच झालं. वाटलं नव्हतं असं काही होणार म्हणून, पण आता हे चालतेच यांचं आता कमी जास्त. बाया पण बरसल्या तिच्यावरच, कारण तर त्या बाया सगळ्या म्हणत आहे की आम्हाला जास्त पात आली, तू कमी घेतली, असं तसं यांचं चालू आहे. आता हेच चालतेच आता असं यांचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत.